नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जन्मदिनानिमित्त मंगळवार दिनांक बावीस जुलै रोजी देहू व देहूरोड मंडल भाजपा यांच्या वतीने भव्य रक्तदान व महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार विधान परिषद महाराष्ट्र राज्य उमाताई खापरे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने किसान मोर्चा अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश भाजपा गणेश तात्या भेगडे, देहू देहूरोड मंडल अध्यक्ष भाजपा रघुवीर शेलार, तुकाराम नाना जाधव, संचालक आधार हॉस्पिटल डॉक्टर गणेश राऊत, डॉक्टर महेश कुदळे, बाळासाहेब शेलार, उद्धव शेलार, गुरमीत सिंग सत्तू, नगरसेवक विशाल खंडेलवाल, सारिका नाईकनवरे, राजू ओसवाल, रमेश रेड्डी, विनायक काळे, मदन सोनिग्रा, महेंद्र सरोदे, प्रदीप चव्हाण, सूर्यकांत सुर्वे, उमाशंकर सिंग, अरुण भेगडे, महादेव मोरे, देहूरोड शिवसेना प्रमुख दीपक चौगुले, लीलाताई भारद्वाज, सविता पिंजन, सरस्वती पिंजन, पल्लवी पिंजन, प्रीतिताई चौधरी, अमित भेगडे, हनीफ शेख, निशांत बाबर, सचिन शेलार, सावित्रीताई कोळी, चंदना पांडे, ज्योती पिंजन, सुनीता शिंदे, संदेश भेगडे आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. आधार हॉस्पिटल देहूरोड या ठिकाणी हे आरोग्य शिबिर पार पडले. परिसरातील नागरिकांनी महाआरोग्य शिबिर व रक्तदान शिबिराचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला.
आज आपल्या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय, कार्यक्षम, अभ्यासू, एक कणखर नेतृत्व सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या पंचावन्नाव्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रभर महारक्तदान आरोग्य शिबिर भारतीय जनता पार्टीच्या वतीने चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज देहू देहूरोड शहर मंडळाच्या वतीने आधार हॉस्पिटलच्या या कॅम्पसमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. ते चांगल्या पद्धतीने आज या ठिकाणी दिवसभर संपन्न झालं. मोठ्या संख्येने या ठिकाणी तरुणांनी, महिलांनी आणि नागरिकांनी रक्तदान देखील केलं. आणि त्याचबरोबरीने आमचे सहकारी मित्र डॉक्टर गणेश राऊत असतील आणि आधार हॉस्पिटलचे आमचे सहकारी मित्र डॉक्टर महेश कुदळे सर असतील, यांनी या रक्तदान शिबिराला जोडूनच त्यांनी या ठिकाणी आरोग्य तपासणी, मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेतलं. त्यामध्ये मग ई सी जी असेल, बी पी चेकअप असेल, ब्लड शुगर चेकअप असेल, ब्लडच्या इतर टेस्ट असतील, डोळ्यांची तपासणी असेल, ई सी जी मोफत करण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि त्या माध्यमातून या ठिकाणी मेडिकल चेकअप केल्यानंतर जर कुणाला या ठिकाणी काही रोग किंवा कुठला या ठिकाणी क्रिटिकल आजार आढळला तर त्या संदर्भामध्ये लागणाऱ्या शस्त्रक्रिया म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्यामध्ये बसतायत किंवा ज्यांना त्यात बसणार नाही मग मुख्यमंत्री सहायता निधीतून काही मदत करता येईल, अशा शस्त्रक्रिया या ठिकाणी भविष्य काळामध्ये ज्यांना ज्यांना हे डिटेक्ट झालंय त्यांच्या आपण नियोजन करून मोफत करण्याचा प्रयत्न नागरिकांसाठी करणार आहोत. आणि या पुढीलच्या कालावधीमध्ये देखील आधार हॉस्पिटलच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हा एक एक दिवसाचा कॅम्प जरी सक्सेस झाला असला तरी नियमित देखील इथल्या स्थानिक नागरिकांना ज्या काही राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या योजना आहेत त्यांच्या माध्यमातून जे काही मेडिकल गरज असेल ती देण्याचं काम आम्ही या ठिकाणी दोन्ही हॉस्पिटल आणि भारतीय जनता पार्टी म्हणून करणार आहोत. या ठिकाणी आज आम्ही दिवसभर प्रधानमंत्री आयुष्यमान भारत कार्डच्या माध्यमातून देखील अनेकांची नोंदणी केली, त्यांचे कार्ड वाटप देखील आपण येत्या काळामध्ये आपण करणार आहोत, जेणेकरून आयत्या वेळेस जर कोणाला काही मदत लागली तर प्रधानमंत्री आयुष्यमान भारत कार्डच्या माध्यमातून पाच लाखापर्यंत मोफत या ठिकाणी मेडिकल त्या ठिकाणी मिळतो आणि त्याचं कार्ड जर बरोबर असेल तर त्वरित सेवा मिळते. तर ते कार्ड देखील आज काढण्याचं काम चालू आहे आणि पुढील काळामध्ये देखील भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देहूरोड शहरामध्ये जे आमचं मध्यवर्ती सहकार कार्यालय आहे त्या ठिकाणी आठवड्यातून दोन दिवस आयुष्यमान भारत कार्ड योजनेचं नागरिकांसाठी मोफत कार्ड काढून देण्याचं काम आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करणार आहोत.
सर्वप्रथम महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आधार हॉस्पिटल या ठिकाणी देहू देहूरोड मंडळाचे अध्यक्ष बीजेपीचे रघुवीरजी शेलार यांनी आधार हॉस्पिटल येथे कॅम्प ब्लड डोनेशन कॅम्प घेण्याचे ठरवले. त्या कॅम्पमध्ये खूप प्रमाणात प्रतिसाद मिळाला. तिथे डोळ्याचे चेकअप, ब्लडचे checkup, E C G, cardiac checkup, त्यानंतर ब्लड डोनेशन ह्या सगळ्या गोष्टीचा खूप प्रमाणात प्रतिसाद मिळाला. आणि आपण एक चांगलं काम या ठिकाणी करतोय की अजून त्यांच्या माध्यमातून, रघुवीरजी शेलार यांच्या माध्यमातून आणि बीजेपीच्या आणि मुख्यमंत्री साहेबांच्या वाढदिवसाच्या माध्यमातून आज आपण लोक महात्मा ज्योतिबा फुले योजनेतून आणि मुख्यमंत्री सहायता निधीतून अजून काही लोकांना मोफत हृदय शस्त्रक्रिया आणि काही आजार ज्यांना शस्त्रक्रिया लागणार आहे असे आपण इथून पुढे त्यांना मोफत सुविधा देणार आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.